तर नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार सगळ्यांना. आज बघा काम काय चालू आहे आपलं, खटखुट खटखुट नाद करतो काय, यायला लागतंय छेनीर हातोडा घेऊन. तर मित्रांनो हे बघा गिरण खुलली आपण इकडं, हे चाललंय जाती उपटायला. आपली कला आपणच जोपासायची असते, दुसऱ्या हातात काय द्यायचं नसतं. आपला व्यवसाय आपण व्यवस्थित सांभाळायचा, आपणच टिकवायचा, खरं आहे ना? कसा आहे चष्मा घालून, नंबराचा चष्मा आहे नंबराचा, पण फक्त जाती उकटतानाच वापरतो. ही अशी टोकाची छेनी लागते. हां, मागे तर तुम्हाला माहीत आहे बर्डे मिशन आहे, पण ही आठ दिवसात एकदा अशी जाती उपटायला लागते. जेव्हा कसं झालंय काम, क्वालिटी झालंय नाही? अहो आपल्याकडे क्वालिटी असते, किरकोळ काम आपण करतच नाही. आता व्हिडिओमुळे घोळ घोळ होतोय, असा व्हिडिओ कधी तर टाकला का कामाला येते ती, आणि आपण ती कामं बाहेर करत नाही कारण आपल्याला वेळ नसतो. आपण एकदा काम केलेलं वर्ष वर्ष पुन्हा कस्टमरची तक्रार काय येत नाही, पण आपल्याला वेळ नाही त्यामुळे आपण करत नाही. अशी कामं कोण कोण करतंय लवकर लवकर कमेंट करून सांगा. अहो, जेवला बिवला का नाही? आ जेवल्यासारख्या कमेंट करत जावा आणि आपल्या यूट्यूबला तेवढं सबस्क्राईब करा की. आपला चॅनल आहे आपल्या इन्स्टाच्या प्रोफाईलमध्ये आहे बघा, त्याच्यावर जावा आणि लगेच सबस्क्राईबला बटन दाबा आणि लाईक बिक करत जावा. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघत जावा, अर्ध बघत जाऊ नका. तेवढंच गरीबाला काय हातभार लागला तर लागला माझ्यासारख्या. ते बघा पीठ लागले बघा सगळ्या अंगाला. असं ते आपण पिठातलाच माणूस आहे, ही आहे तर आपण आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे ही आपली लक्ष्मी आहे. हां, हिच्यामुळे तर सगळं झाले, सगळं चालतंय ह्या लक्ष्मीवर. ह्या ह्या चक्कीचं काम करायला लाजायचं नाही, कारण ह्या चक्कीनं आपल्याला वर आणले आणि गर्व आहे आपल्याला मी गिरणवाला आहे म्हणून. आणि लवकरच एक चॅनल चालू करतोय, रील स्टार गिरणवाला. हा करीन, त्या ज्यावेळेस चॅनल चालू करीन त्यावेळेस सगळ्याला लिंक पाठवतो, सांगतो, एक त्याच्या व्हिडिओ बनवतो. रील स्टार गिरणवाल्याला तेवढं सपोर्ट करायचं बरं का. बघू किती सपोर्ट करतो आणि कधी मला वर नेत आहे. राहू लय दिवस झाले मी खाली जाय, अजून वर कवा जाय अजून. पर असं नुसतं बघू नका, सबस्क्राईब करा यूट्यूबला आपल्या आणि इन्स्टाला फॉलो करा, लाईक करायचं तेवढं विसरू नका राव. आणि जमलं तर आदनमधनं चांगल्या चांगल्या कमेंट करत जावा, वाईट करत जा नका, लय जण बघते. धन्यवाद.